सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेला आज दोन महिने पूर्ण झाले असून आज आपण कुपन क्रमांक साठचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक साठ, प्रश्न वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार कुणी मांडला? कुपन क्रमांक साठ, प्रश्न पुन्हा एकदा ऐका. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार कुणी मांडला? आणि या प्रश्नाचं म्हणजे कुपन क्रमांक साठचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नरेंद्र दाभोळकर. पर्याय क्रमांक दोनच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही स्पर्धा आता हळूहळू पूर्णत्वाकडे जात असल्यामुळे आपण काटेकोरपणे आपले कुपन, प्रवेशिका व्यवस्थित जपून ठेवा. त्यामध्ये कुपन वेळच्या वेळी चिकटवा किंवा एका ठिकाणी संचय करून ठेवा आणि शेवटी चिकटवा. स्पर्धेत सहभागी होऊन आपल्याला आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी आहे. सगळ्यांना या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.